अमरनाथ ह्या नावाच्या व्यक्तीला कुलस्वामी खंडेरायांनी मेल्यानंतर जिवंत केलं आणि जिवंत केल्यानंतर त्याला आपल्या समेत ठेवलं, फार मोठं पद दिलं आणि त्याच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान सर्व प्राप्त करून दिलं. पुढे म्हाळसा देवी तरुण झाली. लहानाची मोठी होत असताना तरुण झाल्यानंतर तिला एकदा स्वप्न भास दिसला. देवाला अजून तिने पाहिलं नाही, पण स्वप्नभासामध्ये स्वप्नामध्ये त्या परमात्म्याला स्वतःच सर्वस्व समर्पण करून बसले, पती समजून बसले आणि त्याच्याच ध्यानामध्ये विसरल्या तहान भूक घरदार नाही हा विचार असो कोठे कोठे असा कोण झाला वेळकोट नाटवे सकळ विसरल्या. जसं गोपींचं जीवन आहे, पूर्वराग, मिलन राग, विरह राग, अशा पद्धतीने पाहिलेलं नाही खंडेरायाला. जसं रुक्मिणीने भगवान श्रीकृष्णजींना पाहिलेलं नव्हतं, पण मनोमन तिने पती माझी मानलं होतं. याला म्हणायचं पूर्वराग. भेट झाली नाही म्हणून सातत्याने मला कधी भेटेल, तसं म्हाळसेला सुद्धा कुलस्वामी खंडेराय कधी भेटेल कधी भेटेल कधी भेटेल असं वाटलं, भेट झालेली नाही. त्यामुळे ती सारखी वाट पाहायची, महात्म्यांना विचारायची, साधूंना विचारायची. ती स्वतः आदिशक्तीचा अवतार होती. कोण? म्हाळसा. पण तरीही तिला आपल्या स्वरूपाचा विसर पडला होता, म्हणून तिने आपल्याच स्वरूपाला म्हणजे भवानी मातेला विनंती केली, हे माते, हे आई भवानी, मी तुझा गजर करते, मी तुझा गोंधळ घालते, मी तुझी पूजा करते, तुझ्या कृपेने मला सर्व प्राप्त होऊ दे, अशी आराधना आई म्हाळसा भवानी मातेला करते.
आई भवानी तुझ्या कृपेने तारस भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली तार संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवे तोळा कसारी. आज गोंधळाला ये, आई भवानी तुझ्या कृपेने तारस भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली तार संकटाला. आई भवानी तुझ्या कृपेने तारस भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली तार संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळाला ये, भवानी गोंधळाला ये, गोंधळाला भवानी गोंधळाला ये. गळ्यात घालून कवळ्याची माळ, पायात बांधली चाळ. हातात परली तुला वाजवी संबळ. गळ्यात घालून कवळ्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात परली आई वाजवी संबळ. ज्योती आली आई तुझ सुनाता, भक्ती दाटून येते आई नाव तुझ घेता. कृपा करी जागवितो रात सारी.
करता वाचा.
अंबाबाईचा आनंदाचा अंबाबाईचा. स्वतः आदिशक्ती असून सुद्धा स्वतःच तिला विस्मरण झालं असल्यामुळे ती करुणा तिच्या स्वरूपाला करती. वस्तुतः तिच्या अंतर्मनातून तिला वाटत होतं आपला जो जन्म आहे तो भगवान खंडेरायासाठी झाला आणि तो जर आपल्या जीवनात आला नाही तर विश्वास असा कोणता पती असेल, पुरुष असेल की जो तिचा पती होण्याचा योग्यतेचा आहे. म्हणून तिने स्वतः वडिलांना सांगितलं, म्हाळसा देवीची प्राचीनता, महालसा कोण आहे, तिचे मंदिर कुठे कुठे आहेत, त्यानंतर शास्त्रामध्ये पुरावे सांगितले, बरेचसे म्हाळसा संबंधी पुरावे आहे. आपल्याकडे आता अवधी कमी आहे. बऱ्याच ठिकाणी कुलस्वामी खंडेरायांच्या बरोबर म्हाळशेचे मंदिर स्वतंत्र आहे. तुम्ही जर त्र्यंबकराजला गेला तर निवृत्तीनाथांच्या पुढे एक म्हाळसा देवीचं स्वतंत्र मंदिर आहे. भगवान श्री कुलस्वामी खंडेराय पंढरपूरला जर तुम्ही गेला तर स्वतः भगवान श्री खंडेरायांच्या मंदिराला म्हाळसा कांत असं नाव आहे त्या शिवमंदिराच्या जवळ. आणि आतमध्ये सुद्धा कुलस्वामी खंडेरायाचं मंदिर आहे रावळामध्ये, आतमध्ये फार मंदिराच्या जवळ. मग कोणत्या कोणत्या ठिकाणी त्या म्हाळशेचे मंदिर आहे याचं चिंतन सांगितलं. मल्हार पत्नी मालाक्षी महामायाचे मालती माया लक्ष्मी महालक्ष्मी माया मुक्त्याभिमानिनी असे तिला एकंदर 36 नावं आहेत. म्हाळसा देवी श्री गुरु कश्यप आले, कश्यपाच्या जवळ आली, म्हाळशेने विचारलं, पायावर डोकं ठेवलं, नमस्कार केला. पायावर डोकं ठेवून नमस्कार करणं गरजेचं आहे का? चिंतन वेळ जर मिळाला तर उद्या पाहू. बरेचसे लोक दर्शन करतात, ते असं कुठेतरी साडी धरतात आणि असं तो पदर पकडतात आणि त्या महाराजांच्या पायावर असं असं करतात पायावर. मला तर असं वाटतं कधी कधी दादा, त्या पायावर असं असं केल्यापेक्षा महाराजांच्या तोंडावर असं असं केलं.
ही दर्शनाची पद्धत नाही, मग शास्त्रीय पद्धत आहे. हे मस्तिष्क त्या महात्म्याच्या अंगठ्याला लागलं पाहिजे तर त्याचं पुण्य प्राप्त होतं. अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपशीलः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशो बलम. त्यानंतर महाराज ठीक आहे, पण एखाद्याची बायको जर जाडजूड असेल किंवा एखादा माणूस बाळासाहेब महाराज त्याची जर एवढी ढेर वाढली असेल तर त्यांनी पायावर डोकं ठेवायचं कसं? तुमचं ठीक आहे हो, तुम्ही लगेच वाकू शकाल, पण जो खात्या पित्या करताय जाडजूड आहे त्यांनी जर वाकायचं ठरवलं त्याची ढेळीमध्ये येतं ना, त्यांनी कसं काय पायावर डोकं ठेवावं? शक्य नाही. शास्त्र असं सांगतंय, त्याला जरी ते शक्य नसेल तरी त्यांनी हात पायाला लावायचे असेल, पण हात पायाला लावल्यानंतर सुद्धा पायावर डोकं ठेवतो असा भाव करायचा, म्हणजे डोक्यावर पायावर डोकं ठेवल्याचं श्रेय त्याला मिळतं, म्हणजे त्याला पुण्य प्राप्त होतं. आणि नमस्कार केल्यानंतर, अभिवादन केल्यानंतर चार गोष्टी वाढतात: आयु, विद्या, यश आणि बल. कुलस्वामी खंडेराय यांच्या भेटीला सप्तर्षी गेले आणि सप्तर्षींनी म्हाळसा देवी तुमच्यासाठी जन्माला आली हे चिंतन सांगितलं की म्हाळसा कोण आहे? समुद्र मंथनातून निघालेली जी मोहिनी, तीच मोहिनी म्हाळसा आहे. तीच मोहिनी म्हणजे भगवान विष्णुरूप मोहिनी सर्व असणाऱ्या दैत्यांना दंड देऊन पार्वती मातेमध्ये तिचा विलय झाला, लय झाला. कारण भगवान भोलेनाथांनी भगवान विष्णूंना विचारलं की तुम्ही मोहिनी अवतार घेतला म्हणे, हा तो कसा होता मला दाखवा. म्हटले तो आता मी उद्या सांगेन, कारण बरीच वेळ होऊन गेली. समुद्र मंथन कथा जर आता सांगायला लागलो तर बरेचसे लोक आता निघून, तशी आमची कथेची वेळच होऊन गेली. पण आज या सर्वांनी विनंती केली, मोठा कार्यक्रम आहे आणि एवढे पाहुणे काही रोज रोज येणार नाही, म्हणून आज आलेच आहे तर थोडी कथा आजच्या दिवस जास्त घ्या बरं का, परत जेवण सुद्धा आहेत ना, म्हणून आता अर्ध्या तासामध्ये आपण संपवण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर मग भोलेनाथ खरोखर भोळे आहेत का याचं चिंतन आणि समुद्र मंथनातून लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुर धन्वंतरी चंद्रमा कामदुदा सुरेश्वर गजोरंबादी देवांगना वगैरे वगैरे. त्यानंतर म्हाळसा देवीच्या कथेच्या संदर्भाने काही गोष्टी आहेत. म्हाळसा देवीचा जन्मसोहळा झाल्यानंतर आपण काय पाहिलं, म्हाळसा लहानाची मोठी होत असताना आणखीन आणखीन सुंदर दिसू लागली आणि सुंदर दिसत असताना तिचा छळ सुद्धा काही लोकांनी केला. त्या लोकांना म्हाळसा देवीने दंड दिला. बरेचसे लोक म्हाळसा देवींना ओळखत नव्हते. आणि मग म्हाळसा देवी आणि मोहिनी अवताराचं सुंदर असं चिंतन 5-6 ग्रंथामध्ये आलंय. 5-6 कथा आहे. जेजुरीला जाण्याची इच्छा आहे म्हाळसेची. खंडेरायाला पाहण्यासाठी ती वडिलांना घेऊन जाते आणि वडिलांना घेऊन गेल्यानंतर खंडेराय आतमध्ये असतात, तीन शेटवाणी आतमध्ये जातात, ही घोडपागेमध्ये जातात, एक घोडा पाहते, अगदी कुलस्वामी खंडेरायाचा तो घोडा पुढे आणते, त्याच्यावरती बसती आणि घोडेस्वारी करून पुढे जाते. तेवढ्यात खंडेराय मागून येतात, कोणी दिला का तिला घोडा? कळलं नाही का तुला? तो घोडा किती चपळ आहे, तिला पाडलं म्हणजे? तेवढ्यात ती घोडा हळू घेऊन पुढे घेते आणि पुढे आल्यानंतर लगेच उडी मारून उभी राहते. खंडेरायांना तिने पाहिलंच नसतं, त्यामुळे खंडेरायांना ती काही ओळखत नाही. आणि न ओळखल्यामुळे तिला वाटतं कोणतरी सरदार असेल साध्या वेशात होते. अगं बाई, हा घोडा फार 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 चंचल आहे, हा तुला पाडल्याशिवाय राहणार नाही, कशाला घेऊन गेली? म्हणजे पाडलं नाही ना, याचा अर्थ मी त्याला वटणीवर आणलं. अगं पण पडली असतीस तर नाही. म्हटले थोडं याला शिकवायला पाहिजे, बाकी काही नाही, थोडी कमतरता आहे, त्याला स्वाराची भाषा अजून येत नाही. कुलस्वामी म्हणतायत, तू तर चांगली बोलतीस ग. ती हात जोडती, ओळखलं नाही. तर तेवढ्यात वडिलांनी सांगितलंय, म्हाळसा ज्याची तू भक्ती करते ना ते हेच आहे. मग तिने हात जोडला, अद्य धन्योस्मी देवेश यन्न पश्यन्ति योगिनः पश्यामि ते जगन्मूर्ती परमेश्वरमव्ययम्. आणि ती लाजली, वडिलांच्या मागे लपली. आणि मग वडिलांनी जेव्हा सांगितलं आपण मंदिमल्लाचा बंदोबस्त करण्यासाठी आला, आणि ती म्हणती कुलस्वामी खंडेराय माझ्यासाठी आले, विवाह करीन तर त्यांच्या समेत, अन्यथा मी विवाह करणार नाही. आणि मग कुलस्वामी खंडेराय सुद्धा त्या म्हाळशेच्या मूकसंमतीला होकार देतात. पुढे वधू निवडी संबंधी काही नियम सांगितले, ते नियम अतिशय महत्त्वाचे असतात. एक बोलू तुम्हाला फार महत्त्वाचं बोलतोय, मा इकडे पहा, लक्ष द्या थोडं, अतिशय महत्त्वाचं. ज्या मुलींचे लग्न नाही झाले ना त्यांनी तर जाणीवपूर्वक लक्ष द्या. वधूला सर्वात जास्त जर काय आवडत असेल तर शास्त्र सांगतंय, कन्या वरयते रूपम माता वित्तं पिता सुतं बांधवा कुलमिच्छन्ति आणि मिष्टान्नम इतरे जनाः.
मुलींना सर्वात जास्त तिचा होणारा जो नवरा आहे हा कसा पाहिजे? रूपम, रूपवान पाहिजे. आणि एक विनंती करू तुम्हाला, इकडे पहा माय, पाया पडतो तुमच्या. तुम्हाला जरी वाटत असेल आपल्याला रूपवान मुलगा पाहिजे, पण तो कमावतच नसेल. तुमचे आई वडील तुमच्यासाठी हाडाचं काढं करतात, रक्ताचं पाणी करतात, राब राब राबवतात. आपापल्या धर्माशी, कुटुंबाशी, कुटुंबाच्या गावाशी, मर्यादेशी जी रेषा असते ना ताई, ती जर तुम्ही ओलांडली नाही ना, तर जगातला कुठलाच रावण तुम्हाला हात लावणार नाही. होतं असं, आपण आपली मर्यादा विसरतो. आपापल्या मर्यादेत राहायला शिकलं पाहिजे. म्हाळसादेवी असेल, बाणाई असेल, लक्ष्मीदेवी असेल, सीतादेवी असेल, यशोदा माता असेल, कोपरापर्यंत चोळी आहे ना, कोपरा त्यांची जे चोळ्या होत्या ना, कोपरापर्यंत ब्लाऊज ब्लाऊज. हा, स्त्रियांचा वेश असा असला पाहिजे की त्याच्याकडे बघून माय आहे, ताई आहे असं वाटलं पाहिजे, मादी आहे असं वाटलं नाही. वेश असा असावा. मस्तकावरील पदर तुमचा दागिना आहे, तुमचं आभूषण आहे. लज्जा स्त्री अशा भूषण. हल्ली आता तुमचे पदरच लोईचा पदर आला खांद्यावरी. अवघड आहे. म्हणण्यापुरतं राहिलं फक्त Indian culture is the very best culture in the world. आमची संस्कृती संपूर्ण जगतामध्ये एक नंबर आहे. अवघड आहे. माझ्याकडे पहा, तोंडाला फळपत्र अजिबात बांधू नका. हे बांधताय ना तुम्ही? आणि पोरगी बापाच्या समोरून गेली तरी ओळखायला येत नाही, ते आपलीच आहे का पदर? त्या असणाऱ्या पदरचा, त्या स्कार्फचा कधी हिजाब होईल आणि त्या हिजाबचा कधी बुरखा होईल कळणारच नाही. सांभाळा हिंदू धर्म, सांभाळा. मला एक जण बोलला, तुम्ही असं का बोलताय? म्हटलं बोलेल ना, मी त्याच्यासाठीच तर. वाईट वाटत असेल वाटत आहे, मला काही निर्माण नाही. एक वाक्य फार मोठं बोलतोय, काळीज उघडं ठेवून ऐका. ज्या माझ्या बहिणीचे लग्न झालेले नाहीत ना, त्यांनी तर आवर्जून ऐका. आणि मी एक विचारतोय तुम्हाला, तुमचे बाबा, तुमची आई तुमच्यासाठी काय म्हणून पाहत नाही हो?
माझ्या मुलीचं जीवन सुखात जावं, पण त्याचं पहिलं घरदार पाहते, तिला कुठलाही त्रास होऊ नये, शेतीवाडी पाहते, संस्कार पाहतोय, मुलगा किती कमावतो हे पाहतोय, तो मुलगा कोणत्या रांगेत राहतोय, कोणत्या रांगेत त्याची मित्रता कोणाबरोबर आहे हे पाहतो. शेजारी गावामध्ये, गावाच्या घराजवळ, ज्या गावामध्ये तो राहतो त्यांच्या घराजवळ सगळी चौकशी करतोय, सगळं विचारतोय. 5-5 वर्ष नुसता बाप आपल्या मुलीसाठी चांगला वर शोधत असतो, आहे की नाही? बंगले, नातेवाईक, संस्कार, खानदान, वंश सर्व बघतात. आणि एवढं बघितल्यावर सुद्धा तुम्हाला ते आवडत नाही. एखाद्या नालायका संग तुम्ही पळून जाता, लाजा नाही वाटत? जो बाप एवढा पाहतोय आणि पंक्चर काढणाऱ्या सगळी पळून जातो, कशासाठी? तो चांगला दिसतोय म्हणून कन्या बरं येते, वाईट वाटतं अशा. एक बोलू, अतिशय अंतःकरणपूर्वक बोलतोय. ज्या बापाची, ज्या आईची मुलगी पळून गेली ना, त्या आई बापाला विचारा, ते 2-3 महिने त्याच्या जीवनात कसे आले विचारा. लोक त्यांच्या संबंधी काय बोलतात, त्यांच्या घरी येऊन लोक काय बोलतात. प्रत्येक हिंदूंना, माझ्या तरुणांना सुद्धा माझी विनंती आहे, एखाद्या मुली, तुम्हाला वाटतं का तुमच्या बहिणीकडे लोकांनी वाईट नजरेने पाहावं? नाही ना? तुम्हाला जर वाटत असेल आपल्या बहिणीकडे कोणी वाईट नजरेने पाहू नये, तर तुम्ही सुद्धा दुसऱ्याच्या लेकीबाईकडे पाहत असता बहीण रूपाने पहा, तुमचं घरदार चांगलं राहील. लक्षात घ्या, आपण भगवान श्री रामचंद्रजींचे वंशज आहोत, आपण कश्यपजींचे वंशज आहे, आपण मनुष्य आहोत, आपण माझ्या ज्ञानोबा तुकोबारायांचे पाईक आहोत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी आहोत, मावळे आहोत. लग्न करायचं म्हटलं ना दादा, शासकीय नोकरदार पाहिजे, पण पळून जायचं म्हटलं ना तर काहीच पाहिलं जात नाही. मुलगी आता सध्या टिकली लावत नसते, नसेल लावत, टिकली तरच नशीब. टिकली लावा, टिकलीवर कुंकू लावा. काही काही लोक म्हणतात नाही नाही टिकलीने कॅन्सर होतो, मग कुंकू लावा. कुंकवाने कुठं कॅन्सर? आणि कॅन्सर कशापासून होत नाही? आता तुम्ही जे अन्न खाताय ना त्याच्यापासून सुद्धा कॅन्सर होतोच की, रासायनिक प्रक्रियेने सगळं पिकविलं जातं. एक बोलू तुम्हाला, आपली मुलगी शाळेतच जाते का, कॉलेजलाच जाते का, किती वाजता जाते आणि किती वाजता येते हे बापाने थोडं विचार करून लक्ष द्यावं. आणि एवढंच नाही, जबाबदारीने बोलतोय, कधी का आम्ही वर तोंड करून म्हणतोय, खरं सांगू का, आमच्या मुलीचा मोबाईलचा बॅलन्स आम्ही भरतच नाही, ती कधी म्हणतच नाही हो बॅलन्स संपला. हे बोलू तुम्हाला, तुम्ही बॅलन्स भरत नाही मग तिचा बॅलन्स भरतो कोण? 4 महिने झाले ती बॅलन्स मागत नाही, याचा अर्थ कोणतरी भरत असलं पाहिजे. मग माझी मुलगी बॅलन्स भरतच नाही, लाजा वाटलं पाहिजे आपल्याला. आपण विचारलं पाहिजे, तुझा बॅलन्स संपला, भरला का नाही? आणि जर भरला असेल तर पैसे कुठून आले, कोणी भरला, हे विचारलं पाहिजे. एक बोलून लक्ष ठेवलं पाहिजे. मुलींनी आईबापाची काळजी केली पाहिजे. पळून जाताना तुम्हाला सोपं वाटेल, पण त्या घरादाराची स्थिती काय होती. म्हणून वधू निवडी समितीचे सुद्धा काही नियम असतात. कन्या वरे ते रूप, मुलीला जरी रूप आवडत असेल, आईला जरी वित्त आवडत असेल, पैसा आवडत असेल, वडिलांना जरी मुलगा आवडत असेल, सुतम बांधव कुला विचरती, बांधव कुलाचा विचार करता. आणि इतर लोक ते कशाचा विचार करतात सांगू ना? हे जे काही बाकीचे लोक आहेत ना, आपण लग्नाला बोलवतो, लग्नाला जे बोलवतो, हे फक्त एकच विचार करतात, यांच्या लग्नात जेवण कसं आहे, बस बस, मिष्टान्नम इतरे जना, हे शास्त्र सांगतं म्हणून बोलतोय. त्यानंतर वर कसा असावा याचं चिंतन आहे. म्हाळशेने थोडी लीला पण केली. म्हाळशेच्या जीवनामध्ये अनेक स्थित्यंतर आले, गुरुजी भेटले. भृगु ऋषींनी म्हाळशेला एक शिवलिंग दिलं स्फटिकाचं आणि सांगितलं, म्हाळसा, ह्या शिवलिंगाला चोरी होता कामा नये, याला तडा जाता कामा नये, आणि शिवाय ह्या असणाऱ्या शिवलिंगाला प्राणापेक्षा जप. त्यासाठी मग घटस्थापना सांगितली, तैलोत्सव सांगितला, हे बरेचसे उत्सव आहेत. नंतर म्हाळसा देवींना कुलस्वामी खंडेरायांनी पसंत केलं आणि पसंत केल्यानंतर पौष शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सिंहराशीवर मृग नक्षत्रांचे शुभ मुहूर्तावर मानव देहधारी खंडेराय समेत तिचा विवाह ठरला. आता तो विवाह जो होणार आहे ना, तो पालीला होणार आहे. आणि पालीला विवाह होत असताना त्या ठिकाणी विवाहाची जय्यत तयारी करण्यासाठी, तयारी पाहण्यासाठी भगवान श्री विष्णू आणि भगवान श्री आदिशक्ती लक्ष्मी माता या ठिकाणी तयारीसाठी येत आहे. सदानंदाचा
जय मल्हार.
आणि सर्व लोक सुद्धा भगवान शिवजींच्या आज्ञेने पालीकडे प्रस्थान करतायत. झालं खंडोबा.